लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
जीवराज जैन गोशाळा येथे नामदार ललित गांधी यांचा सकल जैन समाज भव्य नागरिक सोहळा. जीवराज जैन गोशाळेचे काम सुंदर आणि अप्रतिम आहे, नामदार ललित गांधी. बातमी आहे लातूर येथून. लातूर जैन अल्पसंख्याक महामंडळाचे नूतन अध्यक्ष राज्यमंत्री दर्जा ललित गांधी यांची जैन समाजाच्या उन्नतीसाठी त्यांना महामंडळाच्या अध्यक्षपदावर निवड करण्यात आलेली आहे. यांची दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी लातूर शहरातील जीवराज भवन येथे परमपूज्य जीवराजजी मासा यांच्या समाधीचे दर्शन घेऊन जीवराज जैन गोशाळा आणि जैन मंदिर, देहारसर भवन, दिगंबर मंदिर येथे सदिच्छा भेटी घेऊन दर्शन घेतले आणि जीवराज जैन गोशाळा येथे सकल जैन समाजाच्या वतीने नामदार ललित गांधी आणि हर्षद शहा नांदेड यांचा भव्य नागरिक सत्कार. विपिन कोचेटा अध्यक्ष वर्धमान श्वेतांबर श्रावक संघ जीवराज जैन गोशाळा यांच्या वतीने शाल, पुष्पहार, श्रीफळ आणि गुच्छ देऊनही स्वागत करण्यात आले. त्यावेळेस सकल जैन समाजाचे प्रतिष्ठित मधुसूदन पारीख, सुनील बेदमुथा, राजेश मुगबाल, पटेल गुबियाल, शरद डुंगरवाल, पुखराज दरडा, अशोक पोकराना, किरण ब्रह्मेचा, विशाल पोकर्णा, सुरेश कर्नावाट, ऋषिकेश कोंडेकर, किशोर जैन, शोभाताई कोंडेकर, सौ जयश्री शहरकर या सर्वांना त्यांच्या सुंदर अप्रतिम कामाबद्दल शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच मनोगत व्यक्त करताना गांधी म्हणाले की मला जे जैन अल्पसंख्याक महामंडळाचे अध्यक्ष बनवले आहे त्या माध्यमातून मी जैन अल्पसंख्याकांना पुरेपूर महाराष्ट्र शासन यांच्या वतीने जेही योजनेच्या माध्यमातून शैक्षणिक, आर्थिक आणि सुशिक्षित बेरोजगारांना व्यवसाय करण्यासाठी शासनाची कर्जे योजनेचे मी लाभ मिळवून देण्याचा प्रयत्न करेन. तसेच लातूर शहराच्या मध्यस्थितीमध्ये जीवराज जैन गोशाळा याबद्दल त्या ज्यांनीही सुंदर आणि अप्रतिम असे कार्य केलेलं आहे त्या सर्वांना मी शुभेच्छा देतो की आपण खूप मोठं काम केलं आहे. अशी जागा आपल्याला पुन्हा भेटू शकत नाही. महाराष्ट्र शासनाच्या वतीने गोशाळेसाठी जो मिळणारा अनुदान आहे ते अनुदान पुरेपूर मी मिळवून देण्याचा प्रयत्न करेन. मी लातूरमध्ये आलो, मला खूप अभिमान वाटला. जीवराज जैन गोशाळेमध्ये जवळपास तीनशे गायींना मी बघितलं आणि त्यांना व्यवस्थित चारा पाणी, पुरणपोळीचा घास देऊन एक खूप मोठे पुण्य कमावण्याचं कार्य येथील सर्व पदाधिकाऱ्यांनी केलेलं आहे. मी येत्या काळामध्ये लातूर शहरातील जैन समाजासाठी झुकतं माप देण्याचा प्रयत्न करेन. लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र शहर प्रतिनिधी हातीम शेख सोबत कॅमेरामन रितेश गिलचे, लातूर.